आताची सर्वात मोठी बातमी Nashik मधून समोर येते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अडचणीत सापडले. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना Nashik जिल्हा न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा न्यायालयाने ठोकवली आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नक्की काय आहे प्रकरण? तर एकोणावीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव काळात सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याचा आरोपात त्यांना ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केला होता. गेल्या अनेक वर्षांपासून Nashik जिल्हा न्यायालयात याबद्दल सुनावणी सुरू होती. अखेर आज माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने शिक्षा ठोठावली असून दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे.
जजमेंट वाचलेलं नाही, सरकार वकिलांचं काय म्हणणं आहे ते मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
ए योगेश, पीटीआय पुढे कर ना, पीटीआय पुढे कर ना, पीटीआय पीटीआय पुढे कर ना.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन जाईल.
अरे पीटीआय पुढे कर ना.
होऊ शकतं ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहे.
अरे पीटीआयचा पुढे कर ना.
राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
आपण दहा
कोकाटे साहेब,
याच्यामध्ये आपलं
टक्के ते साहेब घर.
पण गेल्या काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री ही जी खुर्ची आहे हीच काटेरी.
काय हलू नका रे. अहो, पण हे आज उपलब्ध झालेलं नाही ना हे कृषी मंत्री झाल्यानंतर. हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे.
ए, हातले कापता येते पण.
त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की नव्हतो मला माहीत नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले, पण कायदे कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
Bureau report, A B News, Nashik.